पॅच मध्ये मोठ्या प्रमाणात आले होते. जसं इकडचं आहे तशाच प्रकारे आपल्या शिरूरमध्ये जांभूच्या पट्ट्यात एक मोठ्या प्रमाणावरती बिबट्याचं तिथं वास्तव्य कायम राहून तिथं जीवितहानी, प्राण्यांची हानी त्या ठिकाणी झाली. याचं कारण काही जरा त्यांच्या दृष्टीनं सुरक्षित राहण्याच्या दृष्टीनं काही जे जागा आहे तर त्याच्यामध्ये बिबट्यांच्या दृष्टीनं चांडोली लौकीचा तो जो बेल्ट आहे, पाणी म्हणा, डोंगराची झाडी वगैरे लपन ही जरा तिथं चांगली आहे, त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात बिबट्याचं वास्तव्य आहे. तर फॉरेस्टने ज्या पद्धतीनं जांबूतला ड्रोन लावले होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यात लावले होते, त्याच्यामध्ये त्यांनी बरेच नरभक्षक बिबटे देखील जेरबंद तिथं केले. तशाच प्रकारे चांडोली लौकीच्या पट्ट्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने ड्रोनच्या द्वारे सर्वे करून तिथं अधिक पिंजरे वाढवून ते बिबटे पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला असं सांगायचं आपल्याला, काही पकडलेले बिबटे नेमके कुठं सोडले जातात, तुमची बातमी ती बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद, पण तुम्हाला माझी विनंती राहील का पकडल्यानंतर त्याच्या मागे कॅमेरा त्या ठिकाणी तुम्ही लावायचा, कुठं सोडला जातो
माणिक दोन्ही वारक्यांना सोडला जातो.
नाही, अजिबात नाही.
तिथं जागा सदतीस
इथंच सोडला जातो.
आता ती जागा फुल आहे किती वर्षानुवर्ष झाली.
10 किलोमीटर 10 किलोमीटर लांब सोडला जातो.
तुम्ही तिथं नो एंड तिथं
त्यांचा माहिती अधिकार मधला ते.
अहो, माझा अर्ज, मी अर्ज दिला तेव्हा अर्ज त्यांनी परत दिलाय परत.
तर तुम्ही आता बिबट्या पकडल्यानंतर त्याच्याबाबत देखील तुम्ही एक, आम्ही आता करू आता त्याच्यावर परत आता जरा फॉरेस्ट डिपार्टमेंटला जाऊन तिथं बसू, आंदोलन करू.
गोपनीय ना.
पण सरकारला एक विनंती राहील की प्रस्ताव 2022 पासून पडू नये की या परिसरातल्या 4 तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे.
प्रतापराव.
जसं देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विदर्भामधल्या तिकडच्या 5 जिल्ह्यांसाठी केलं होतं, तशाच प्रकारे आता त्यांच्याकडे ऊर्जा खातं देखील आहे, राज्याचे ते मुख्यमंत्री देखील आहेत, त्यांना भेटून मी त्यांना निवेदन देणार आहे, अजितदादांना देखील निवेदन देणार आहे की जसं ते तिकडे विदर्भात करू शकतात 5 जिल्ह्यांना, तर आपण इथे 4 तालुक्यांना ते का करू नये, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, जेणेकरून शेतात काम करताना तरी हल्ला होणार नाही.
साहेब, काय झालंय याच्यावर ते एक सोल्युशन आहे का पळवाटे? तुम्ही सोलर लाईट बसवा. अहो, जे लोकांचं पहिलं चालू आहे ते चालूच आहे ना, ते कशाला बंद करून सोलर लाईट बसवतील लोक? ते म्हणतात की तुम्हाला दिवसा वीज पाहिजे ना, तर तुम्ही सोलर लाईट बसवा, बरोबर?
साहेब, शेतकऱ्यांना खर्च परवडणार नाही.
शेतकऱ्यांना खर्च परवडणार आहे का? पहिलं त्यांचं सेट चालू आहे ना, पाईपलाईन, मोटार.
आता मला एक सांगा, सोलर सरकार जरी म्हणत असेल सोलर सोलर ठीक आहे, काळाची गरज, एक वेळ लोक घराला बसवतील, कारण काय घरातून लाईट बिल नाही भरलं तर लगेच कट होत. आता तुम्ही जर लोकांना इथं सांगत असाल तर आम्ही तुम्हाला मोफत वीज देणार, मोफत बिल घेत नाही 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतची. पण आता ती स्कीम कशी नेमकी ती फार बारकाईने विचार केला पाहिजे. मी तुमच्या माहितीच तो सांगतो, माझ्या स्वतःच्या नावावर 7.5 हॉर्स पॉवरच्या आतल्या देखील मोटर आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला थकबाकी आपल्या असायला नको म्हणून मी ज्यावेळी गेलो त्यावेळी मला जवळपास 3.5 लाख रुपये लाईट बिल मी त्या काळामध्ये भरावं लागलं. म्हणजे ही माफी कधीपासून येईल, कधी येईल, कोणती येईल, त्याची सगळे तुम्हाला मी डिटेल देईल की हे खरोखर आहे का खोटं आहे याची आपल्याला शाश्वत याची देखील खात्री जमा करणं फार गरजेचं आहे. आणि मग जर तुम्ही दिवसा वीज जर समजा शेतीला जर वीज तुम्ही फुकट जर देणार असाल तर मग सोलर देखील तुम्ही लोकांना जर मोफत दिलं तर लोक लगेच बसवतील. पण आता जर तुम्ही म्हणायचं आम्ही वीज मोफत देणार, आता ही जर फुकट मिळत असेल तर तिकडे एवढा 3-4 लाख रुपये खर्च कसा कोण करणार? ठीक आहे, आता त्यांचं कनेक्शनच बंद आहे. नवीन जर वीज कनेक्शन घ्यायचं असेल तर ते बंद आहे. आता ज्याला शेताला पाणी देण्याची गरज आहे, ज्याला मोटर गरज आहे, तो आडला नार आहे, त्या पद्धतीने तो बिचारायला ते सोलर बसवण्याचे ना 3-4 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून. परंतु आज रोजी शेतीला जर दिवसा वीज द्यायची असेल तर तुमचा प्रत्येक गावामध्ये किंवा भागामध्ये ज्यांनी तुम्हाला जागा दिल्या सोलर प्लॅन बसवण्याकरता, आज तालुक्यामध्ये अनेक गावांनी जागा त्यांनी अक्वायर केल्या वीज मंडळाने, पण एकही काम कुठं चालू नाही माझ्या तरी पाहण्यात नाही. असेल तर मी माझा शब्द मागे घेतो, कारण लाखनगावला जागा दिली होती आणि म्हटले ते होणार चालू. आमचं नागापूरचं देखील त्यांना जागा त्या ठिकाणी दाखवली, आम्ही ठराव त्या ठिकाणी, पण कामच कुठं चालू नाही. मग हे किती दिवस सांगणार की आम्ही सौर सबस्टेशन तयार करणार, दिवसा वीज देणार, पण कधी? किमान हे 4 तालुक्याचे टॉप प्रायोरिटीवर घ्या ना. बिबट्या प्रवण क्षेत्रात आमची मागणीच आहे ना, ते होईपर्यंत दिवसा द्या, सोलरचे प्लॅन पहिले इथे लावा, काहीतरी क्रायटेरिया तर लावला पाहिजे.
शरददादा असं म्हणतात आहे का बिबट्याला वर्ग 1 मधून, वन्यजीव वर्ग 1 मधून वर्ग 2 मध्ये टाका म्हणून, त्याचा काय फायदा होईल असं वाटतं?
नाही काय होते, शरददादांनाच विचारा त्यांचा काय अभ्यास आहे काय ते, त्यांना त्यांचं विचारलं.
सर,
मग आमचं काय म्हणणं होतं की दोन गोष्टी होत्या. एक, पकडलेला बिबट्या गुजरातला नेऊन सोडायचा, कारण तिथं जे फॉरेस्टमध्ये मोदी साहेबांनी आफ्रिकेवरून आणली होती चित्ते, तिथं ती जागा काही त्यांनी निवाऱ्याकरता फॉरेस्टमध्ये तयार केली होती. कंपाऊंडर तो त्याच्या बाहेर येऊ शकत नाही. मग आता ते आहेत त्यांना चित्ते काही तपात नाही. आता आपण विचारू कोणाला तरी फॉरेस्टवाल्यांना, ते बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतं ते मेले, जीवन नाही. आता जर जागा तिथं रिकामी असेल, परदेशातला चालतो तर इथलं आता काय कारखाने जसे गुजरात तसं इथले पकडलेले आपण तिकडे नेऊ. ते मी आता फडणवीस साहेबांशी ते पण मी निवेदनामध्ये त्याचा उल्लेख करतो का हे गुजरातला जाऊ द्या, इथं काही सोडू नका, आंबेगाव शिरूरच्या परिसरात, जुन्नरच्या परिसरात, ते तिकडे जाऊ द्या म्हणून ते आपल्याला करावं लागेल.
साहेब, असं तुम्हाला वाटत नाही का?
कारण माणिकडोहमध्ये निवारा केंद्रात जागा शिल्लक नाही.
समजा तुमच्या नागापूरमध्ये.